म्हणजे पुढं मुक्काम आहे व्याज.
नाही, घरी चालला आता, घर जवळ आलं ना.
मग किती दिवस झालं बाहेर आहे?
आम्ही 2-3
काय काय
बाहेरच आहे.
गावत नाही ना, काय करत नाही.
नाही नाही.
काय नाव आहे
घोडा आहे तो, घोडी घोडी.
थोडी पण नाव नाही व्हायचं.
हे बांडी.
बांडी, ए बांडी, बांडे इकडे, बांडे ये.
हो.
आणि हे काय घातलं याच्यात? पण तुम्ही मुक्काम किती दिवस बाहेर केला असा?
तोंडात तिच्या आलं. 3 वर्षापासून बाहेर आहे, पण आम्ही तिथे वाकडीला होतो, खंडोबाची वाकडी, बाबुश्वरच्या पुढं.
होय. मग आता हे पाटावर वंटा सगळं हे काय आहे?
ते बल लाईट लाईट ना, ते
माझा लाईटचा बल्ब आहे होय.
पावसामुळं लाईट ला ते बल्ब भिजून जातो ना.
मग हे सगळं भरून घेतलं. काय काय आहे ह्याच्यात?
भांडे आहे, खायचं बाजार आहे,
भांडे, खायचा बाजार, काय काय?
विठ काही साखर.
तुझं नाव काय?
मनीषा.
मनीषाला भारी वाटलं का? मला असं वाटलं हे संसार कसला झाला. म्हणजे ह्यात तुझं कुऱ्हाड आहे, जळण पण घेतले आणि मग पाटावर वंटा वाटायचं होय.
चालेल वाटायला.
आणि हे काय आहे?
चूल येते स्वयंपाक बनवायला. ते काले ना एक गाडीवाल्याने 2 मेंढ्या उडवल्या.
काय काय?
गाडीवाल्यानी 2 मेंढ्या उडवल्या. मग आम्ही दोघ तिघ जण आहे आज.
दोन मेंढ्या उडवल्या?
हा, एक जागेवर गेलं, एक सकाळी विकलं, ते काय पण 2000 रुपये नाही आणले.
मग हे पण तू कुठला टॅक्सी कसली
काय माहित आता कसली गाडी ती, अशीच होती ना तुमच्या वाणी.
होय.
हा, थांबला नाही तो, फास्ट होता ना.
मग ते मेलं ते मेलच आहे.
मेलं मग गेलं फेकून.